झोपेचा असं पाय ठेवेल मानेवर आणि अशी दाखवेल.
नमस्कार गावाला, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. रात्रीचे वाजलेत बरोबर अडीच. आपण आत्ता जस्ट उठलोय, म्हणजे झोपलोच होतो आपण साडेबारा वाजता आणि दोन तासानंतर आता आपण उठलोय. तर आता आपण चाललोय प्रेमानंद महाराज जे आहेत त्यांची परिक्रमा बघण्यासाठी, जिथे जे बघण्यासाठी इथे वृंदावनमध्ये बरेच लोक लांबून लांबून येतात त्यांची परिक्रमा, त्यांची एक झलक बघण्यासाठी. तर तीच बघायला आपण चाललो आहोत आता. इकडनं I think चार किलोमीटरवरती असणार ते. तर तिथे आपण आपल्या ड्रायव्हरला पण सांगितलं काय ते की आम्ही तुम्हाला दोन वाजता येऊन उठवतो आणि दोन वाजता आपण तिथे जाऊया. थोडंसं लेट झालं, अर्धा तास उठायला आपल्याला, पण ठीक आहे. आता तयारी करतोय वगैरे आणि म्हणेसर जातोय, म्हणेसर होणार तीन वाजणार आपल्याला. आणि तीन वाजता बहुतेक I think त्यांची परिक्रमा सुरू होते, ती चार साडेचारपर्यंत होते. तर आता बघूया काय ते. मी तर फर्स्ट टाइम हे एक्सपिरियन्स करणार आहे. मी तर कधी हे बघितलं पण नव्हतं. जसं की आपण यूट्यूब गुगलवरती बघितलं त्यांची परिक्रमा तीनच्या आसपास सुरू होते, चारपर्यंत असते वगैरे. तर I hope की आपल्याला बघायला भेटणार आहे वगैरे. आपण एवढ्या लांबून तिथे आलो आहे आणि त्यांची परिक्रमा बघायला चाललो आहे आत्ता उठून एवढं वगैरे म्हटल्यावरती खूप मोठी गोष्ट आहे. बघूया आता कसं काय ते. तर भाई आपल्याला केलं आपल्या गाडीने इथे आपल्याला ड्रॉप आणि इकडनं आपण जाणार आहोत चलत. हे बघा इथे दिलंय बघा बोर्डावरती लिहिलंय प्रेम मंदिर, नीट दिसत नाही पण वृंदावन परिक्रमा मार्ग आहे बघ लिहिलंय रे, वृंदावन परिक्रमा मार्ग झिरो पॉईंट फाईव्ह किलोमीटर्स दिसलं. ओके चला इथून आपल्याला सरळ जायचं आहे. तर किती लोक जमा झाली आहेत बघा. फक्त आपल्याला या लाईनच्या आतमध्ये राहायचं आहे. ही दोरी बांधली आहे ना याच्या आतमध्ये. इकडनं येणार आहेत प्रेमानंदजी महाराज आणि इकडे जाणार आहेत. नाही रे धनु गाच जायला देऊ नको रे, तू काय बाजूला होतो. अरे भाई हा
साढ़े पिक्चर के बाहर है, रस्सी के पिक्चर है।
आप सभी से प्रार्थना है, कुछ देर तक रस्सियों के पीछे बने रहे। कृपया कुछ देर तक रस्सियों के पीछे बने।
तर बघितलात ना परिक्रमा कशी असते ती, मी पण पहिल्यांदाच बघितली. एकदम फास्ट मध्ये आले आणि फास्ट मध्ये गेले दोन मिनिटात.
काय समजलंच नाही.
हा बा कॅमेऱ्यात बघायचं, कॅमेऱ्यात बघायचं की त्यांना बघायचं ते कळलं नाही. ऊस लागतो तोंडाक बाजूक राह. पण जेवढं पण भेटलं पण जेवढं पण भेटलं तेवढं दर्शन खूप झालं. असं एकदम मस्तपैकी दर्शन भेटलं, बरं वाटलं. आलेल्याचं काहीतरी सफल झालं एवढ्या लवकर उठून.
अभि आहे केला व्हिडिओ आणि बघून घेतलं, मरून जाऊन.
हा भाई वाटत.
पण तुझ्या शंकर पण
<laughs> तर भाई वापस आलोय आपण आपल्या हॉटेलला. आता जाऊन झोपूया मस्तपैकी ताणून.
म्हणून मी अर्धा
उठलो होतो बरोबर सव्वा दोन वाजता. आता वाजलेत किती माहिती आहे?
हो.
अरे फोन कसा स्विच ऑफ झाला यार? थांब बघूया किती वाजले. आता वाजलेत बरोबर सव्वा चार. दोन तास झाले आपल्याला, म्हणजे दोन उठून. आता परत आपण झोपतोय म्हणे सर पाच वाजणार आहेत. तर आता पाच वाजता आपण झोपणार आणि पुन्हा नंतर मग सात एक वाजता उठायला पाहिजे, कारण आपल्याला जायचं आहे परत उद्याच्या दिवसाच्या फिरायला. Back to the room. चला झोपा भाई, ए दरवाजा बंद कर. खूप छान म्हणजे खूप छान दर्शन झालं त्यांचं. असं वाटलं नव्हतं की कधी आपण त्यांना प्रत्यक्षात बघणार आहोत. आजपर्यंत आपण टी व्हीत वगैरे बघितलं, तर पहिल्यांदा आपण त्यांना असं प्रत्यक्षात बघितलं ना, खूप बरं वाटलं. ॲक्च्युली काय झालं, मला डोळ्यांनी बघता आलं नाही, पण आपण मोबाईलमधूनच बघितलं, कारण आपण व्हिडिओ शूट करत होतो ना, तेव्हा काय होतं की आपला सगळा कॉन्सन्ट्रेशन, आपला फोकस मोबाईलमध्ये असतो की आपण व्हिडिओ चांगला काढू, क्लॅरिटीमध्ये काढू, की तो आपल्याला अपलोड करता येईल, तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल असं. तर त्यामुळे आपण त्यातच होतो गुंतलेले. तर ठीक आहे, मस्तपैकी झोपणार आहे मी ताणून. आता भेटूया तुम्हाला सकाळी. Bye bye. नमस्कार, गुड मॉर्निंग. वाजलेत सकाळचे अकरा. बघितलात बघितलं तुम्ही मगाशी सकाळी आपण गेलो होतो चार वाजता उठून तिकडे, आता अकरा वाजलेत. मगाशी दहा वाजता उठलो आपण. दहा वाजता उठून आता तयारी वगैरे केली आणि त्यानंतर आता चाललोय तयारी करून नाश्ता करण्यासाठी. इकडनं आपण गाडीत बसून जाणार आहोत I think Raman Reti, त्यानंतर मग राधा वल्लभ I think आम्ही संध्याकाळी करायचा प्लॅन करतोय, पण बघूया. रमन रेती, गोकुळ वगैरे हे सगळं एक्सप्लोर करणार आहोत. ते आपल्याला सगळं बाकीचं शेड्यूल आपलं कसं आहे ते पुढे जाऊन करणार, पण सगळ्यात पहिला आधी नाश्ता करूया. रोशन आहे आपल्या मागे आणि काकी वगैरे सगळी पुढे गेले, त्यांना पण पुढे गेला नाश्त्यासाठी. आणि ही आपली गाडी बस आपली रेडी आहे. या हॉटेलचा ना रेस्टॉरंट एका चांगल्या ठिकाणी आहे बघा, लोकेशन बघा, मस्त झाडांच्या मधोमध आहे, लक्षात पण येत नाही की ते रेस्टॉरंट आहे ते. खूप छान.
कुठे नाही ती काय बोलली कला होतात.
लीलावन.
त्या का रडलं रे बाबा?
बाबा रडलो.
काय बाबा रडी काय बोललो?
आई आई सांगते डोळे दिसतात रडल्यावरती.
झोप जास्त झाली म्हणून
रात्री जास्त झाली म्हणा, झोप जास्त झाली.
काय जास्त आली?
रात्री नाईन्टीचो पॅक झालो तो जास्त झालो.
हंड्रेड झाला रे, हंड्रेड.
हंड्रेड नाही, नाईन्टीचो पॅक झालो जास्त.
अप्पांच्या नंतर कोणतरी असायला पाहिजे ना, म्हणून ते.
तो नाही नाही सामको नाही, तो बिंदास सगळ्या सध्या काय एकटो झोपता ना बापू बरोबर.
ऐको
त्याका माहित आहे रात्री आपल्या नरडार पाय येऊचो नाही.
ग्लास आता ऐक.
झोपेचा असं पाय ठेवेल मानेवर आणि अशी दाबेल.
थांब गो, एवढं चिमटो काढतो.
तर ही आहे यमुना नदी आहे बघा, त्या साईडनं यमुना नदी. आता आपण बरोबर यमुना नदीवरून जातोय प्रॉपर, इकडनंच ही पार करून गेलेले आहे मथुरेला. तर आता आपण चाललोय कुठे? रमन रेतीला, म्हणजे जिथे आपले एक बालकृष्ण मातीत खेळलेले ना, तर तिथे जी रमन रेती जी आहे तिथे आपण चाललोय त्या रेतीत. तर हे बघा ह्या पुलावरून बरोबर दिसते ती यमुना नदी. यमुनेच्या काठावर काय करतात का, कसली आरती होते जणू.
आरती घाट होता तिकडे, संध्याकाळी सहाला असते आरती असं सांगतात.
हा हा. तर आता आपण सगळ्यात तर आता आपण सगळ्यात पहिले चाललोय रमन रेतीला. इकडनं I think एक चार पाच किलोमीटर आहे फक्त. पोचलो आता ह्या गोकुळच्या गलियांमध्ये. बघा इकडे आहे ही गोकुळची गली. ते म्हणतात ना गोकुल की गली में आ पोहोचे हम, तसं हे छोटे छोटे जे गली दिसत आहेत ना तुम्हाला, बघा केवढे छोटे छोटे आहेत ते. तर हे गोकुलचे गली आहेत. आपण आता इथे येऊन पोहोचलोय. थोडंच आता दूर राहिलंय आपलं रमन रेती. आणि हे मागेच आहे ना, इकडे थोडंसं मागे ना आपल्याला भेटलं नंदगाव, म्हणजे जिथे कृष्णाचं घर होतं ना, कृष्णाच्या वडिलांचं वगैरे घर, तर ते तिकडे आहे. तर तिथे पण आपण जाणार आहोत, पण नंतर. आधी इकडे जातोय आपण रमन रेतीला. महाराष्ट्र.
अभी हम गोकुल में हमारा तीन पॉइंट है.
हाँ हाँ
पहला है रमण रेती, तो रमण रेती बारह से चार बजे बंद रहता है. दूसरा है गोकुल भगवान का घर, मेन मंदिर यहाँ का.
हाँ
और तीसरा है यमुना जी ब्रह्मांड घाट. तो पहले हम चलेंगे यमुना जी के घाट, जो भगवान का जन्म हुआ है मथुरा में, तो भगवान के पिता ना वासुदेव भगवान कृष्ण को यमुना नदी पार करके नंद के घर गोपाल कृष्ण को गोकुल में छुपा गए.
हाँ
तो जो गोकुल में मेन पॉइंट है आपका नंद बाबा का घर. बोलो नंद के लाला की. ये तो समझ में आता है ना सबको?
हा.
साडेसहा वाजता.
साडेपाच.
ना वासुदेव भगवान कृष्ण को यमुना नदी पार करके रात की बारह बजे नंद बाबा के घर में गोकुल में छुपा गए थे। जो पहला कदम है भगवान का चरण नंद के घर गोकुल में पड़ा था। तो गोकुल में भगवान ने सात वर्ष बावन दिन गोकुल में प्रति लीला किया। भगवान ने गोकुल में लूट लूट के क्या खाया पता है आपको? माखन मिश्री। ब्रज की रज में भगवान ने किया रमण, रमण रेती में, तो उन्हीं कृष्ण का नाम पड़ा रमण बिहारी। जमुना किनारे भगवान ने गाय चराने जाते थे, माँ माटी खाने लगी, तो मैया यशोदा को पूरे मुख में ब्रह्मांड दिखाया, तो उन्हीं कृष्ण का नाम पड़ा ब्रह्मांड बिहारी। तो अभी हम वो जगह पे चल रहे हैं जो भगवान ने माटी खाई और मुख में पूरे में ब्रह्मांड दिखाया। जय बोलो ब्रह्मांड बिहारी लाल की।
जय. घेताना घेऊ सा. तर हे आहे कृष्णाचं मंदिर, कारण इथे म्हटलं जातं ब्रह्मांड बिहारी म्हटलं जातं कृष्णाला, तर ते मंदिर आहे. तर इकडे आता हे बघा, ह्या काठावरती जाऊन आपण पाय आणि हात धुवून घेऊया. का ते पण तुम्हाला सांगतो, चला खाली पहिलं. हा यमुना घाट आहे. इथे आपल्या हे बघा, इथे येऊन हे बघा असं आंघोळ वगैरे करतात, पाणी वगैरे सोडतात, असं हाताने असं आपण स्वाहा कसं करतो तसं करायचं असतं, कारण आपले सगळे पाप इथे धुतले जातात असं म्हणतात. त्याने दुसरी गोष्ट म्हणजे काय की इथे आता आपण आंघोळ पण करू शकतो, हे पाणी आपण जिभेला पण लावू शकतो, प्लस आपण इथे यमुनेचा आशीर्वाद घेऊन आपले पाप सगळे इथेच सोडून जायचं, त्यासाठी इथे येऊन आपल्याला हे करावं लागतं.
तोच तो पाप नष्ट होणार. सगळी पूजा आहे.
तर आता आपण पूजेसाठी हा बघा हा दिवा सोडणार आहोत, त्याच्यात फुलं आहेत, तुपाची वात आहे आणि ही पेटवून यमुना नदीवरती आपण आता हे काठावरती सोडणार आहोत.
सांग यमुना, सांग यमुना याची बहीण, यमराजची बहीण यमुना.
सांग,
म्हणून यमुनामध्ये कोणी आंघोळ केली, कोणी पवित्र आलं तर तो माणूस कधी नरकमध्ये जाणार नाही.
त्यासाठी सोडतात.
राधे राधे. हा
हो काय दिवा असा.
पेटवायचो
बहीण सोड, सावकाश सोडा. बाबू जरा उठ, बाबू जरा उठ.
पाटी. होय होय, कपडे असते तर इथे आंघोळ केली असते आपण. हा चला, आता आपलं नेक्स्ट ठिकाण आहे नंद भवन, गोकुळ मधला नंद भवन, जिथे कृष्णा सगळ्यात पहिलं पाऊल टाकलं होतं. म्हणजे जेव्हा लहान जन्म झाल्यानंतर सगळ्यात पहिलं पाऊल कृष्णाचं त्या नंद भवन मध्ये पडलं होतं.
इस द्वार से, इसी द्वार से गोकुल की कुंज गली चालू हो जाती है। जो कुंज गलियों में गोकुल में गोपाल कृष्ण ने लूट लूट के क्या खाया है?
माखन.
माखन और मिश्री। तो उन्हीं कृष्ण का नाम पड़ा है माखन चोर।
को लेना हो जोड़ा के बीच में एक लेना, माँ बेटा के बीच में एक लेना, आगे नहीं जाना।
ए पुप्या चल. जे हे घर आहे ते हे आहे बलरामचं घर. इथे बरोबर बलरामचा जन्म झाला होता आणि इथे जन्म झाला ना तर इथे कृष्णाला आणलं गेलं होतं मथुरामध्ये जन्मभूमी, जिथे आपण गेलो होतो काल काय परवाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल त्याच्यात, तर तिथे आपण गेलो होतो ना, तिथे म- कृष्णाचा जन्म झाला. तिकडनं मथुरात इकडे आणलं गेलं कोणाला, बलरामचा जिथे जन्म झाला होता तिथे कृष्णाला. आणि इथे पहिले पावलं लागले कृष्णाची, त्यामुळे याला म्हटलं जातं नंदनवन. त्यामुळे इथे आपण आता येऊन पूजा वगैरे केली, त्यांचा आशीर्वाद वगैरे घेतला, कृष्णाचं पाळणं वगैरे झुलवलं आपण. आणि त्यानंतर मग आता आपण जातोय बाहेर. आणि इथे जे एक ना रहस्य आहे, रहस्य म्हणजे काय, इथे असे चौदाशे सॉरी चौऱ्याऐंशी पिलर आहेत. इथे असे चौऱ्याऐंशी पिलर आहेत. ह्या चौऱ्याऐंशी पिलरमध्ये ना तुम्ही काउंट करायला गेलात ना तर तुम्हाला कधी काउंटिंगला बरोबर भेटणार नाही. तर हे सगळे पिलर तुम्हाला ना काउंटिंगला चुकणारच चुकणार. म्हणजे जसं की बघा सांगतो, कधी तुम्हाला ऐंशी पिलर भेटणार, कधी तुम्हाला पंच्याऐंशी भेटणार, कधी त्र्याऐंशी भेटणार, कधी ब्याऐंशी भेटणार, पण चौऱ्याऐंशी हे काउंटिंग कधी बरोबर येत नाही असं सांगलं जातं. इकडचे पंडित जी आहेत त्यांनी सांगितलंय. बघा इकडेच्या प्रत्येक टाईलवर वगैरे नाव लिहिलेलं आहे, प्रत्येक माणसाचं वेगवेगळं नाव लिहिलेलं आहे. तर बाकी हे असं तुम्ही इकडे दान वगैरे करू शकतात, गौशालासाठी वगैरे दान करू शकतात ह्यांच्याजवळ. हे बघा इथे दान वगैरे करायचं आहे. तर हे बघा खाली इकडे गौशाला पण आहे, तिकडे आहे ती गौशाला आहे, तर तिकडे दान केलं जातं. फक्त इथे काय थोडंसं हल्ला जास्त आहे, म्हणजे काय मोठे मोठे पंडित आहेत ते प्रश्न विचारतात, त्यांचे प्रश्न सुधार करतात. त्यानंतर प्रश्न विचारतात म्हणजे काय की तुम्ही काय काय म्हणजे दान करणार आहात की नाही. मग त्यानंतर कृष्णाजींचं दर्शन करून देतात. ते बघा तिकडनं त्या पडदा सरकवला आणि तिकडनं करून देतात, दिसलं तसं आहे. ए रबडी कोणाला हवी आहे? ए रबडी हवी होती ना,
पिऊन बघ.
ये रबडी आहे, एक रबडी देतो तुका. रबडी हवी?
भया ओलेच का पाकिट दे.
ए पिलावाला लेस देते भाई एक.
जा माकडा.
कशी आहे?
आई गो.
पावन जो पावन जो श्रुती पाठ पावन ताही
बघा, याला म्हणतात रमन रेती.
रमण म्हणजे काय, बिना चपलाचा फिरायचं.
हा
कशाला? कारण की त्याचे नऊ लाख गाय होते, नऊ लाख गायचे आपले आपले पोरं होते.
हा
तर एकदा झालेलं काय, जेव्हा थोडे मोठे आले तेव्हा त्यांना गाय चरवायला जायचं होतं.
हा
तेव्हा यशोदा मैयाला सांगलं, मला पण जायचं आहे गाय चरवायला. तेव्हा यशोदा मै यशोदा मैया बोलली, मोठे गाय जमणार नाही, तू छोटे गाय घेऊन जा.
आणि इथे येऊन हे घालान, माती घालान. हा
आणि त्याला सांगलं, तू एकटा जाऊ नको, बलराम बलराम दादाला घेऊन जा आणि चप्पल घालून जा.
हा
त्याने सांगितलं, मी कशाला चप्पल घालू? तर ती बोलली, पायाला काहीतरी लागणार. तर तो बोलला, मी चप्पल तेव्हाच घालणार जेव्हा नऊ लाख गायचे पोर पिल्लू पण चप्पल घालणार तेव्हा. आता एवढ्या लोकांना ती चप्पल बनवू नाही शकत, म्हणून याला बिना चप्पलाचं पाठवलं.
मग
आणि पूर्ण ब्रजमंडलमध्ये म्हणजे पूर्ण वृंदावन, मथुरा, गोकुल, गोवर्धन ह्या पूर्ण ब्रजमंडलमध्ये बिना चपलाचे फिरलेले आहेत. म्हणून याला रमण रेती म्हणतात, जिथे बिना चपलाचे ते फिरलेले आहेत, रमण केलं आहे त्यांनी.
जो परिसर बघताय ना तुम्ही, हा रमन रेतीच्या अवतीभोवतीचा आहे. सगळं हे बघा, असं पूर्ण फिरण्यासाठी आहे, म्हणजे परिक्रमा मारण्यासाठी. ते मागे जे होतं तुम्ही बघितलात, ते मागे इथून मागे ते होतं, ते रेतीत बसून ते खेळतात वगैरे, कृष्णाजी ते खेळतात, ते तुम्हाला दाखवलं. आता इकडनं आपण परिक्रमा घेऊन सरळ आता बाहेर जाणार आहोत आपल्या पुढच्या डेस्टिनेशनसाठी. बरीचशी ठिकाणं आहेत आपल्याला एक्सप्लोअर करायची, पण बघूया आता काय काय होतंय आज ते. मग उद्या आपण निघणार आहोत मसुरीसाठी. तर आता उद्याचा प्लॅन तुम्हाला रात्री हॉटेलवरती जाऊन सांगूया. पण आता इकडनं सगळ्यात पहिलं परिक्रमा घेऊन जाऊया बाहेर.
तुला येत नाही म्हणून काय मुंबई.
ही गर्दी बघा काय आहे ती, रमन रेती वगैरे सगळ्या प्रत्येक ठिकाणी जिथे आपण जाऊ ना तिकडे गर्दीच गर्दी आहे. हॉर्न वर हॉर्न नुसते वाजतच आहेत, गर्दी काय कमी होत नाही. गाड्यांची गर्दी बघा, पब्लिक इकडे खुळ्यासारखं नुसतं इकडे गिराय, म्हणजे असं देवाच्या याला ना पब्लिक इकडे नुसतं ना देवाच्या देवाच्या श्रद्धेने ना येतच आहे, येतच आहे, कमी नाही. लोक म्हणतात की दहा ते पंधरा लाख पब्लिक येतं दिवसाला. आता तर आपण रमन रेतीवरून दर्शन करून निघालोय आपल्या गाडीजवळ. गाडी शोधतोय आपली पार्किंग मध्ये कुठे आहे ती. सगळा चिखल आहे यार. हा काय नो, आजच्या दिवसाला भरपूरशी ठिकाणं झाली, बरीचशी ठिकाणं झाली. एवढी एक्सप्लोअर करून एका दिवसात होत नाहीत, तुम्हाला पण ब्लॉग बघायला कंटाळा येणार. त्यामुळे आपण छोटे छोटे मेन मेन क्लिप्सच फक्त टाकणार आहोत, जेवढे तुम्हाला मजेशीर असतील, थोडंफार मजा मस्ती वगैरे, आणि जे एक्साइटिंग ठिकाणं असतील ना बघण्यासारखी, तुम्हाला सुद्धा आवडतील ती ठिकाणं. भाई फायनली आपण आलोय आपल्या हॉटेलवरती, जिथे आपला आजचा लास्ट डे आहे, लास्ट दिवसाचा. लास्ट डेचा म्हणजे आपल्या तीन दिवस इथेच स्टे होता, तर आज तिसरा दिवस आपला संपतोय, उद्या सकाळी संपणार आहे. तर आपण उद्या सकाळी इथून नाश्ता करून निघणार आहोत मसुरीसाठी. आपलं देवदर्शन झालेलं आहे, तीन दिवसात आपण बरीचशी देवळं वगैरे फिरलो, आता मजा मस्ती करायचा टाइम आहे. तर आपण सकाळी नऊ साडेनऊ पर्यंत इथून निघणार आहोत मसुरीसाठी. पण त्याआधी ह्या ब्लॉगला करूया इथेच एंड. उद्याचा ब्लॉग नक्की बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.